हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना. आपले आयुष्य सुखी असावं असं प्रत्येकाला वाटतं. सुखी जीवनासाठी माणूस काय काय करत नाही, पण जीवनात सुख मिळणं एवढं सोपं नाही. पण आपण जर आपल्या दैनंदिन जीवनात जर काही सोपे उपाय केले तर आपले जीवन नक्कीच सुखमय होईल. रोजच्या जीवनात केले जाणारे काही सोपे उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. या उपायामुळे तुमच्या जीवनात नक्कीच सुखसमृद्धी येईल, लक्ष्मी आकर्षित होईल. म्हणून व्हिडिओ स्किप न करता पूर्ण नक्की पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे रोज सकाळी लवकर उठून घर झाडून ते स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. घरातील फरशी रोज पुसावी आणि फरशी पुसायच्या पाण्यात थोडे खडे मीठ घालावे. घरात अंघोळीनंतर देवाची पूजा करावी. घरातील प्रत्येक खोलीत एका वाटीत थोडे खडे मीठ घालून ठेवावे. मिठाला पाणी सुटल्यास ते वाहत्या पाण्यात सोडून द्यावे आणि मीठ तेव्हाच बदलावे. पुढील उपाय म्हणजे घराचा उंबरठा पुसून स्वच्छ करून घ्यावा. पुढील उपाय म्हणजे घराचा उंबरठा पुसून स्वच्छ करून घ्यावा आणि दारात लक्ष्मीची पावले, स्वस्तिक रांगोळी काढावी. पुढे दर 15 दिवसाला घरातील जाळे स्वच्छ करावे. घरातील सगळ्या बेडशीट किमान दर आठवड्याला तरी बदलाव्यात. घरातील सगळे पडदे दर 2 महिन्यांनी धुवावेत. दरवाजाला सुकलेल्या माळा, सुकलेल्या हार योग्य वेळी काढून टाकावेत. पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरामध्ये मोकळी हवा आणि सूर्यप्रकाश येऊ द्यावा. घर सतत बंदिस्त ठेवू नये. घरात कधीही धूप लावणे चांगले असते. दिवे लावणीच्या वेळी घरातील सर्व दारे खिडक्या उघड्या ठेवाव्यात आणि मोठ्या आवाजात हनुमान चालीसा किंवा स्वामींचा Tarak mantra लावावा. देवासमोर गाईच्या तुपाचा दिवा जरूर लावावा, धूप लावावं. रोज किमान गुरूंच्या नामस्मरणाचा आणि कुलदेवतेचा जप करावा. घरातील देवीला लक्ष्मी म्हणून हळद कुंकू लावावे. देवघरातील देवीला लक्ष्मी म्हणून हळद कुंकू लावावे आणि स्वतःलाही ते लावून घ्यावे. भीमसेनी कापूर जाळावा. देवापाशी दिवा लावल्यानंतर किमान 15 मिनिटे घरातील प्रत्येक भाग प्रकाशमान राहील याची काळजी घ्या. तसेच सगळ्यात शेवटी देवाने तुम्हाला दिलेल्या सर्व गोष्टींसाठी आभार माना. सर्व चांगलंच व्हावं यासाठी प्रार्थना करा. दिव्या लागणीला तुळशीपाशी दिवा आणि धूप लावा. तुळशीला आपल्या घरातील व्यक्तींना सुखरूप ठेवण्यासाठी प्रार्थना करावी. दिवे लावण्याची वेळ असताना घरात झोपणे, भांडणे करणे, नकारात्मक बोलणे, अपशब्द बोलणे किंवा टीव्हीवर नकारात्मक गोष्टी बघणे नक्कीच टाळावे. घरामध्ये कुठेही कचरा, धूळ राहू देऊ नका.
याची काळजी घ्या. तसेच खरकटे अन्न कधीही घरात ठेवू नये. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर कोहळा असा टांगून ठेवावा की घरात प्रवेश करणारी प्रत्येक व्यक्ती त्या कोहळ्याच्या खालून प्रवेश, म्हणजे कोहळ्यामध्ये नकारात्मक शक्ती कमी करण्याचे गुणधर्म असतात. म्हणून घराच्या सभोवती मन प्रसन्न करणारी फुलझाडे जरूर लावावीत. तसेच मुख्य प्रवेशद्वाराशी एक तुळशीचे रोप जरूर लावावे. आपल्या घरी आलेल्या कोणत्याही व्यक्तीस नाराज करून किंवा अपमानित करून पाठवू नये. घराच्या बाहेर अंगणात पक्षी आणि प्राण्यांसाठी अन्न पाण्याची सोय करावी. पुढची आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे दर महिन्याला पगार झाल्यानंतर किंवा एखादी रक्कम आपल्याला एकत्र मिळाल्यानंतर ती आधी देवासमोर ठेवून हळदी कुंकू वाहावे. त्यातील 100 रुपये तरी देवाजवळील एका डब्यात जमा करावे. दर 4-6 महिन्यांनी या रकमेचे गरिबांना अन्नदान करावे. दर महिन्याला जमा झालेला पगार घरी आणताना घरातील सर्व व्यक्तींना आवडेल असं काही जरूर आणावे, म्हणजे मिठाई वगैरे आणावी. घर हे नेहमी धान्याने भरलेले असावे. घरामध्ये लागणाऱ्या वस्तू, किराणा, धान्य हे किमान 7 दिवस, 15 दिवस किंवा 1 महिन्याने भरून ठेवावे. आज आणलं आज खाल्लं असं नसावं. घरामध्ये तुटलेली फाटलेली कोणतीही वस्तू ठेवू नये, अडगळ ठेवू नये. घरामध्ये सगळे सणवार प्रथेप्रमाणे साजरे करावे. व्यावसायिक जीवनात यश मिळत नसेल तर तुमच्या आंघोळीच्या पाण्यात थोडी हळद घाला. कपाळी हळदीचा टिळाही लावू शकता. पिवळा रंग हा बृहस्पती ग्रहाशी संबंधित आहे, म्हणून हा उपाय तुम्ही जरूर करू शकता. हे प्रभावी उपाय तुम्हाला यश, सुख, समृद्धी, तुमच्या कामातील अडथळे दूर करण्यास मदत करतील. या संपूर्ण गोष्टी तुम्हाला नक्की लक्षात ठेवायच्या आहेत. या संपूर्ण गोष्टी तुम्हाला रोजच्या जीवनामध्ये नक्की लक्षात ठेवायच्या आहेत. व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.